बिना पाण्याची होली खेळते. गुड गर्ल. करा आईला भिजव, आईला भिजव. संध्याकाळी जायचंय ना पाया पडायला शिमग्याच्या? ए पोरी, ए ताईशा.
ए खालती चड्डीला कोणाच्या होल पडल्या?
हा, झाली होली. हव्याची होली करते, हव्याची, बिना पाण्याची होली.
बिना पाण्याची होली.
अरे अरे अरे, डान्स कर, डान्स कर, डान्स कर. एकीकडे होली चालू आहे, एकीकडे ब्लाऊजचं काम करते. ए बिचे.
कोणा कोणाला कलर लावणार उद्या तू? दादाला. अजून?
बघा फिनिशिंग किती मस्त आहे.
हा? थांब, मी डाय बलून्स आणायला सांगते. बलून्स नाही ना, बलून संपलं ना. डीमार्ट मध्ये बलून्स आणते दादाला. वरती आहे.
संध्याकाळी जायचंय पाया पडायला. पाया पडायला काय काय लागतं?
संध्याकाळी भरायला लागतं ना आपल्याला पैसे असे.
पोळ्या करून द्या, काय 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 बघ.
बाय the way, आम्ही पूर्ण परत निघालेलो आहेत आता आणि ही बघा.
आई साईशा म्हातारे. कुठे चाललो आपण पाय पडायला? हा, हे बघा, आम्ही चाललोय पाया पडायला होलीचे. हा आ. पप्पा पण आहे, हार आणायला गेले, हार नारळ. हा. हाय गाय, नमस्कार नमस्कार मंडळी, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे मम्माच चॅनेल. ओके, नमस्कार मंडळी, welcome back to Saisha channel. Okay, काय बोला मग पुढे आपण कुठे चाललो? होळी शिमगा करायला चाललो आपण, शिमगा. हा, देवबाप्पा करायला आम्ही शिमगो करायला चाललोय.
बिचारी ग. हो, आणलं तुम्ही हार नारळ?
इथं नाही, डायरेक्ट तिथंच जायला लागेल.
ओके, हे बघा ताट पण घेतलेले आहे मी. ताटामध्ये हळद, कुंकू, धने, कापूर, पापड, अनारस, पोळी, करंजी आणि सुकरीचे लाडू.
दिवा. दिवा.
हा, दिवा तिथून हे काय कापूर घेतले ना. परत ही हार ए ए ए टिक्की लावते आणि पाणी, हार आणि नारळ लागेल आणि खाऊचं पान. ओके, चलो चलो चलो.
जा ना करायचं आहे, मी काढून ठेवले आहे, वहिनी देईल. चालतीच आहे तरी मी काय बोलते, अर्ध्या तासाने ये मग. चालत आहे.
टाका ठेवला आतमध्ये. हे हिरोईन. हा तुझंच काढते. हाय गाईज, ही प्रश्मी म्हातारे, ही साईशा म्हातारे, ही छकुली म्हातारे, नेहमीप्रमाणे तो. चला आता आम्ही चाललो आहे. आता चप्पल घालाय, फ्रॉक वर घ्यायची काय गरज आहे. आम्ही भलत्याच बिल्डिंग मध्ये आलोय शूटिंग काढायला. झूम.
त्वमेव विद्या ज्ञानत्र देवा त्वमेव सर्वं मम देव देवा. कायेन वाचा मतिर्देवा पूजा करावा शोभा करोमि यज्ञं सकलं नारायण नारायण समर्पयामि. अश्वं
साईशा दिसत नाही.
वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण
नका, सावकाश टाका प्रेमाने. जावयांना पहिला मान द्या नारळ टाकायला आणि जोराने नारळ फेकू नका प्लीज.
हॅलो.